आज नगरपालिका क्षेत्रामधलं चित्र काय? दर आठवड्याला दोन तीन तरी खून होतात, होतात की नाही? कुठे ना कुठे मारामाऱ्या होतात. मग सरकार काय करतं? तुम्ही मंत्री आहात ना या ठिकाणच्या, मग या शहरातली कायदा सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही काय करताय? म्हणून संतोष भाऊंना मी सांगितलं की आपली महानगरपालिका येणार, सर्वात आधी या नगरपालिका क्षेत्रामध्ये गल्लोगल्ली CCTV कॅमेरे बसवा, म्हणजे चोर उचके बदमाश वगैरे त्याच्यामध्ये अडकतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला काम करता येईल. पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर आहे. अनेक वर्षापासून चाललं तर पाणी येत आहे, पाणी येत आहे, पाणी येत आहे. गंगा तर आमच्या दरवाजात उभी आहे, गंगा आमच्या घरासमोर आहे आणि आम्ही पाण्यासाठी तडफडतोय असं चित्र आहे. स्वच्छ आणि शुद्ध पाणी देण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतोय.